माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणी शेनोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. नाव घालून पुसते आईचे अंग, अंगामध्ये चोळी झाली आईची तंग. नाव घालून पुसते आईचे अंग, अंगामध्ये चोळी झाली आईची तंग. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. हळदे कुंकू गुलाल चाफा आईला वाहते, जाई जुईचा गजरा केसात मळते. हळदी कुंकू गुलाल चाफा आईला वाहते, जाई जुईचा गजरा केसात मळते. शोभून दिसे आई आज माझ्या आईचा, शोभून दिसे आई आज माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. हिरवी साडी शोभून दिसे माझ्या आईला, नाकामध्ये नथ शोभे माझ्या आईला. हिरवी साडी शोभून दिसे माझ्या आईला, नाकामध्ये नथ शोभे माझ्या आईला. थाटमाट केला मी माझ्या आईचा, थाटमाट केला मी माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. हौस मोठी माझ्या आईला कंबरपट्ट्याची, हौस मोठी माझ्या आईला कंबर मोठे पट्ट्याची, आवड मोठी आईला पोत खेळण्याची, आवड मोठी आईला पोत खेळण्याची. जातो थकवा नाच नाचुनी माझ्या आईचा, जातो थकवा नाच नाचुनी माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. धनाई पुणे माता की जय, अंबा माता की जय.